मोशेच्या आईने मोशेला परमेश्वराचं भय शिकवलं, परमेश्वराचं प्रेम शिकवलं. कसं अद्भुत कार्य करतो परमेश्वर, त्याच्या लोकांना कसा जिवंत ठेवतो, कसा वाढवतो, कसं ज्ञान देतो, कशी बुद्धी देतो, या शास्त्रामधून, या पाठातून आपण शिकतो. प्रियांनो, वाचतो. जर तुमचं परमेश्वरावर प्रेम आहे तर तुम्हाला तो ज्ञान देणार. तुम्ही जर परमेश्वराचं भय बाळगत आहात तर तो तुमचा सांभाळ करणार. तुम्ही परमेश्वरावर प्रीती करत आहात तर तो तुमचा या जगामध्ये उत्कर्ष करणार. प्रियांनो, परमेश्वराचे निवडलेले लोक तुम्ही आहात. तुम्ही जे आहात संपूर्ण लोक ते परमेश्वराचे निवडलेले लोक आहात, सन्मानित लोक आहात. प्रियांनो, सन्मानित आहात आणि देवाची अशी इच्छा आहे की तुम्ही खूप पुढे जावं, तुम्ही ज्ञान कमवावं, तुम्ही जगामध्ये पुढे जा. मनुष्य तेव्हाच वाढतो आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस मनुष्य परमेश्वराचं भय आपल्या जीवनामध्ये बाळगतो. मनुष्य तेव्हाच आशीर्वादित होतो की तो परमेश्वरावर प्रीती करतो. प्रिया, परमेश्वराचा अनादर कधीच करू नका, परमेश्वराचा आदर करण्यास शिका. ज्या परमेश्वरानं तुम्हाला बोलवलं आहे त्याचे होण्यासाठी, त्याने प्रेम केलं, या प्रेमाची किंमत आहे. त्याने प्रेम केलं म्हणजे नुसतंच केलं, नुसतंच बोललं असं नाहीये. त्याने बोललं आणि कृतीने करून दाखवलं. त्याचा एकुलता एक पुत्र त्याने पाठवला आणि आमच्या पापांची क्षमा केली. आज प्रियांनो, त्याच्या प्रीतीकडे आम्ही पाहावं की त्याचं प्रेम किती मोठं आहे. मोशेला त्याने राजवाड्यामध्ये वाढवलं आणि ज्यावेळेस मोशे मोठा झाला त्यावेळेस त्याला ते आवडलं नाही. तो म्हणाला, माझ्या लोकांना इथं हा फारो राजा त्रास देतो, आणि तो निघून गेला. एकदा त्याने पाहिलं की एका इब्री लोकाला खूप त्रास देत होता एक व्यक्ती, त्याला ते सहन नाही झालं. तो उठला आणि त्याला मारलं मोशे, आणि मोशेच्या हातातून तो मनुष्य मरून गेला. आता राजा काही शिक्षा करेल म्हणून तो पळून गेला मोशे. निर्गम याचा दुसरा अध्याय 15वं वचन, मोशे फारोकडून मिद्यान देशात पोहोचला. तेथे एका विहिरीपाशी मोशे जाऊन बसला, शांत बसला. त्याने राजवाडा सोडला, नको म्हणाला ते लोक, आणि इकडं आला. तेथील मिद्यानी याजकाला 7 मुली होत्या. याजकाचं नाव रघुवेल. काय? मिद्यानी याजक होता, प्रभूचा सेवक होता. ती त्याच्याच घराजवळ, त्याच्याच विहिरीजवळ जाऊन बसला. तिथं रघुवेल नावाचा याजक राहत होता. त्याच्या मुली आणि शेजारच्या मुली वगैरे आल्या आणि इथं आपण पाहतो की त्या शेरड्या बकऱ्यांना पाणी पाजत होत्या, काही काम करत होत्या. त्यावेळेस तिथं धनगर लोक येत आणि ते त्यांना हाकून लावत होत. पण मोशेने त्याच्या सर्व शेरड्या मेंढऱ्यांना पाणी पाजलं आणि त्या घरी गेल्या. मोशे तिथंच बसून राहिला. पहा गोष्टी कशा आहेत प्रभूच्या. मोशे तिथंच बसून राहिला, त्याने मदत केली त्या मुलींची. आणि त्या मुली देवाच्या सेवकाच्या मुली होत्या, याजकाच्या मुली होत्या. आणि मोशे तिथं बसला. त्यांचा पप्पाने त्यांना विचारलं की तुम्ही लवकर कसे आल्या? ते म्हणाले एक व्यक्ती आला, त्याने आमची मदत केली. आणि त्यांचा पप्पा त्यांना म्हणाला की जा त्यांना जेवायला बोलून आण. पहा लोक कसे एक दुसऱ्यावर प्रेम करतात आणि परमेश्वर आपल्या लोकांची कशी काळजी घेतो. मोशे राजवाड्यातून आला, तिकडं आहे आता, कुठंतरी राहायचं पाहत होता, पण आता कुठं राहणार? देवाला कशी काळजी आहे. त्या याजकाचं मन परिवर्तित केलं. तो म्हणाला आपल्या मुलींना त्यांना जाऊन आण. मुली त्याला बोलून घेऊन गेल्या. त्याला किती मुली होत्या याजकाला? 7 मुली. आमेन. 7 मुली होत्या. आणि लोक मुलंच मागतात नाही का? <laughs> त्याला 7 मुली होत्या तरी तो याजक आहे परमेश्वराचा. कोण आहे? याजक, परमेश्वराची सेवा करणारा. आणि मग जर आपण पुढं पाहिलं तर पुढं तो त्यांच्या घरी गेला, तिथं राहायला त्याने जागा दिली आणि आपली मुलगी त्याला दिली त्या याजकाने. तिच्याशी त्याचं लग्न झालं.
आणि तो तिथं सुखाने राहू लागला. परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दृष्टांत देतो की तुम्ही त्याची सेवा करा. परमेश्वराचा दृष्टांत आपण विसरतो प्रियांनो, की ज्या स्थितीमध्ये परमेश्वरानं आम्हाला बोलवलं, ज्या स्थितीमध्ये आम्हाला त्याने आरोळी मारली, हाक मारली आणि बोलवलं, मी परमेश्वर आहे. मग त्याने आम्हाला आजारातून बरं केलं, त्याने आम्हाला दुःखातून सोडवलं, संकट आली त्याच्यातून आम्हाला सोडवलं आणि आम्हाला उभारलं. प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये आम्ही परमेश्वरावर प्रेम करावं. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही परमेश्वरावर प्रेम करावं. आमच्या मुलांनी, आमच्या लेकरांनी परमेश्वराला आपल्या जीवनामध्ये उंच करावं आणि आमच्या कुटुंबामध्ये परमेश्वराची सेवा व्हावी. प्रियांनो, ज्यावेळेस आमच्या कुटुंबामध्ये परमेश्वराची सेवा होते, ज्यावेळेस आमच्या कुटुंबामध्ये परमेश्वराची प्रार्थना होते, या गोष्टीच्या द्वारे परमेश्वर आमच्या कुटुंबाला, आमच्या परिवाराला आशीर्वाद देतो. आज प्रियांनो, आम्हाला परमेश्वराच्या भयामध्ये चालण्याची खूप मोठी गरज आहे. आम्ही परमेश्वराच्या भयात चालावं प्रियांनो. आणि ज्या वेळेस परमेश्वर मोशेशी बोलला झुडपातून, मी तुझ्या पूर्वजांचा देव परमेश्वर आहे. परमेश्वर तिकडं झुडपाकडं पाहण्यास मोशे घाबरला. एवढं भय परमेश्वराचं त्याला होतं प्रियांनो. आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये परमेश्वराचं भय बाळगा. त्या परमेश्वरानं आमच्यावर प्रेम केलं. प्रियांनो, तुमचं आयुष्य खुंटणार नाही, तुमच्या आयुष्याचे वर्ष कमी होणार नाही. ज्या लोकांनी परमेश्वरावर प्रेम केलं पवित्र शास्त्रामध्ये, त्यांचं आयुष्य परमेश्वरानं वाढवलं. आज जर तुम्ही परमेश्वरावर प्रेम करता आहात, तुम्ही पृथ्वीवर पूर्ण आयुष्य जगणार आहात. प्रियांनो, जीवनामध्ये परमेश्वराचं भय बाळगा. जीवनामध्ये कुणाचा तरी सन्मान करण्यास शिका तुम्ही. प्रियांनो, परमेश्वराचं भय बाळगा म्हणजे जीवनामध्ये एक मोठी शिस्त आम्हाला लागते. परमेश्वरावर प्रेम करण्यास शिका म्हणजे आमच्या जीवनामध्ये खूप मोठं परिवर्तन येते. प्रियांनो, आम्ही बदलले जातो आणि देवाचा पुत्र येशू ख्रिस्त यासाठी आला की आमचं परिवर्तन व्हावं, परिवर्तन व्हावं. त्या पापात आम्ही राहू नये, त्या पापात आम्ही जगू नये. त्यासाठी देवाचा पुत्र ह्या जगामध्ये आला आणि आम्हाला त्याने नवीन जीवन दिलं आहे. प्रियांनो, त्या गोष्टी करू नका, इतरांच्या गोष्टी काढू नका, इतरांची निंदा करू नका. आपल्याला त्यासाठी वेळ नाही द्यायचा आहे, आपल्याला वेळ द्यायचा आहे प्रार्थनेसाठी आणि देवाचं वचन वाचण्यासाठी. प्रियांनो, परमेश्वराचं भय बाळगा आणि जो कोणी व्यक्ती परमेश्वराचं भय बाळगतो त्याला त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. आज प्रियांनो, आम्ही देवाच्या वचनामध्ये पुढे जात असताना स्वतःला प्रभू पुढे आम्ही दीन आणि नम्र करू. प्रभून माझ्याशी बोलावं, जसा मोशेशी परमेश्वर बोल, मोशेशी परमेश्वर बोल, आज तोच परमेश्वर वचनाद्वारे तुमच्याशी बोलू इच्छितो. प्रियांनो, वचनाद्वारे तुमच्याशी बोलू इच्छितो. म्हणून रोमकरांस पत्र याचा 12वा अध्याय आणि वचन 2 मध्ये प्रेषित पाऊल लिहितो की देवाची उत्तम व ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे. इथं सांगितलं आहे, देवाची उत्तम व ग्रहणीय परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे. म्हणून ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःच रूपांतर होऊ द्या. स्वतःच रूपांतर होऊ द्या. मनाच्या नवीकरणाने तेच विचार सोडून द्या की ते विचार देवापासून नाही आहेत. त्या गोष्टी सोडून द्या की ज्या देवाच्याच नाही आहेत. ते विचार घ्या. नवीन करारामध्ये देव तुमच्या सोबत बोलू इच्छितो. येशू म्हणाला, मीच दार आहे. येशू म्हणाला की मीच मार्ग आहे. येशू म्हणाला की मी सत्य आहे आणि मी जीवन. ते विचार घ्या प्रियांनो. येशू म्हणाला की मी उत्तम मेंढपाळ आहे. येशू तारणारा म्हणून ह्या जगात आला प्रियांनो, आमचं तारण करण्यासाठी आला. तारणारा म्हणून येशू ख्रिस्त आला आणि त्याने आमचं तारण केलं. आणि इथं देवाचं वचन म्हणतं की आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःच रूपांतर होऊ द्या. बदल आला तुमच्या जीवनामध्ये, या गोष्टी सोडून द्या, स्वतःच रूपांतर होऊ द्या. देवानं तुमच्यावर प्रेम केलं, देवानं तुम्हाला प्रकाशात आणलं, प्रकाशात आणलं. आता तुम्हाला त्याने प्रकाशात ठेवलं आहे. तुम्ही पापाच्या गोष्टी टाकून द्या, व्यसन टाकून द्या प्रियांनो. व्यसन टाकल्याशिवाय आम्हाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होणार नाही. व्यसन, एखादी तलब आम्ही सोडली पाहिजे प्रियांनो. मोठी गोष्ट कोणतीच नाहीये. ज्यावेळेस एखादी लागलेली सवय, एखादी लागलेली तलब मनुष्य सोडून देतो आहे, देव आम्हाला उभं राहण्यासाठी शक्ती देतो आहे. कारण योहान 3:16 मध्ये देवाचं वचन म्हणतं, काय म्हणतं? देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आमेन. म्हणून प्रियांनो, आमचं जीवन वाचवण्यासाठी ख्रिस्त आला. आणि इथं देवाचं वचन म्हणतं की आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. बदल आमच्या जीवनामध्ये बदल पाहिजे आहे प्रिया. देवानं आम्हाला सोडवलं, स्वच्छ केलं, आता तुम्ही बदललं पाहिजे. म्हणून इथं देवाचं वचन म्हणतं की ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका, युगाबरोबर समरूप होऊ नका. म्हणून परमेश्वराने तुम्हाला निवडलं प्रियांनो, सोडून देण्यासाठी नाही. तुम्ही नाश व्हाल, देवापासून दूर जाल तर सैतान तुम्हाला सोडणार नाही. म्हणून तुम्ही प्रभूमध्येच राहा, जीवन आहे. प्रभूमध्ये स्वतःला ठेवा, प्रभूमध्ये सर्व परिवाराला आणा, जीवन आहे, जीवन आहे. आणि त्याच्यानंतर प्रियांनो, तो सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. आणि मोशेने सर्वांना आणलं सोडवून. अनुवाद याचा 8वा अध्याय वचन 1 मध्ये मोशे म्हणाला, जी आज्ञा आज मी तुम्हाला देत आहे, म्हणजे परमेश्वर मोशेशी बोलला आणि मग मोशे तो लोकांना सांगतो, ती सर्व काळजीपूर्वक पाळा. की आज मी तुम्हाला ज्या आज्ञा देत आहे त्या तुम्ही काय पाळा? काळजीपूर्वक पाळा. म्हणून देवाची सेवा काळजीपूर्वक करा. बायबल नाही वाचलं तर काय होईल? प्रार्थना नाही केली तर काय होईल? नाही, देवाची सेवा काळजीपूर्वक करा. कशी करा? काळजीपूर्वक. जो कोणी देवाची सेवा काळजीपूर्वक करतो त्याला आशीर्वाद प्राप्त होतो. मी वाचतो आता पुढं. काळजीपूर्वक पाळा म्हणजे तुम्ही जगाल. काय व्हाल? तुम्ही जगाल. कोणताही आजार असू द्या, व्याधी असू द्या, प्रभूला शक्ती आहे, सामर्थ्य आहे त्याच्यातून बरं करण्याची. पहा, हेच औषध आहे. देव माणसाशी बोलतो प्रियांनो, देव माणसाशी बोलतो की तुम्ही त्याचे विधी काळजीपूर्वक पाळा म्हणजे तुम्ही जगाल. आमेन.
आमेन.
मी हाच धीर देतो लोकांना. पण मी देवासमोर ह्या गोष्टी सांगतो की मी आज्ञा आज मी तुम्हाला देत आहे ती सर्व काळजीपूर्वक पाळा, म्हणजे तुम्ही जगाल, बहुगुणित व्हाल. तुम्ही काय व्हाल? बहुगुणित व्हाल. तुम्ही काय व्हाल? जगाल. काय व्हाल? जगाल. काय व्हाल? जगाल. तुम्ही जगणार. मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या लोकांना मी सांगितलं ना जगाल, ते जगतच आहे. काहीच नाही होत. जगतच आहे. परमेश्वराचं भय बाळगा, जगा, जगाल तुम्ही. त्याच्या वचनात आम्ही राहावं. जेव्हा आम्ही परमेश्वराच्या वचनात स्वतःला ठेवतो प्रियांनो, आमच्यासाठी मोठमोठाले चमत्कार होतात. माहिती आहे का तुम्हाला? हो. आंधळ्यांचे डोळे प्रभून उघडले. आमेन. जे चालत नव्हते, लंगडे होते, प्रभू देवाचा पुत्र ख्रिस्त ह्या जगात आला, ते चालले. मुके बोलू लागले, आंधळ्यांचे डोळे उघडले, पक्षघाती लोक बरे झाले, मरणार म्हणून टाकून दिले होते तेही बरे झाले, आणि कबरेमध्ये नेऊन पुरलेले लोक देखील येशूने उठवले. आमेन. अहो तुम्ही जिवंत आहात म्हणून त्याच्या आज्ञा पाळा, तुम्ही मरणार नाही. प्रभू तुम्हाला मरूच देणार नाही. ज्याने 40 वर्ष इस्रायल लोकांना चालवलं रानातून आणि त्यांना ओळख दिली की मी तुमच्या पूर्वजांचा देव परमेश्वर आहे. प्रियांनो, तोच परमेश्वर आज तुमच्याशी बोलू इच्छितो. आज तोच परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो. तुम्ही कुठं भटकत आहात, दूर गेला आहात त्याच्यापासून, आणि तो पुन्हा तुम्हाला आपल्या जवळ बोलवतो की तुम्ही माझ्या जवळ या, तुम्ही माझी प्रार्थना करा, तुम्ही माझी उपासना करा, तुम्ही माझी भक्ती जीवे भावे करा. पहा तुम्ही या पृथ्वीवर जिवंत राहाल. प्रियांनो, आज तुमचं कदाचित लक्ष भटकलं असेल, सैतानाने तुमचे डोळे आंधळे केले असतील, पण आज प्रभू तुम्हाला आरोळी देत आहे, बोलावत आहे. जसं मोशेला परमेश्वर म्हणाला, मोशे मोशे, मी तुझ्या पूर्वजांचा देव परमेश्वर आहे.
प्रियांनो, एवढा हा प्रेमळ देव आहे, मग तुम्ही जगामध्ये कुणाची सेवा करणार? जगामध्ये तुम्ही कुणाची सेवा करणार? प्रियांनो, परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो, तुम्ही कुणाची सेवा करणार? सैतानाची की देवाची? आज तुम्ही आपल्या जीवनामध्ये ठरवा, आज तुम्ही आपल्या जीवनामध्ये ठरवा की मी देवाची सेवा करेन, मी देवाचीच प्रार्थना करेन. प्रियांनो, आज हे सुंदर वचन आपण शिकत आहोत की देवाने केवढं मोठं प्रेम आमच्यावर केलं. आम्ही पापी होतो, आमच्यामध्ये काहीच चांगलेपणा नव्हता, पापी होतो, पण देवाने आम्हाला बोलवलं. लोकांनी आमचा धिक्कार केला, लोकांनी आम्हाला कमी आणि असं लोकांनी आम्हाला अपमानित केलं. देवाने आम्हाला आपल्या जवळ आमचे अश्रू पुसून टाकले, आमचे अश्रू पुसून टाकले, धीर दिला, जीवन दिलं, शांती दिली. मी परमेश्वर आहे. प्रियांनो, केवढा हा प्रेमळ परमेश्वर आहे. आज तुम्ही कोणत्या आजारात असाल, प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. आज तुम्ही कोणत्या संकटात सापडला असाल, परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो, तुम्हाला त्या संकटातून सोडवू इच्छितो. आज तुम्ही म्हणत असाल की जगात कुणीच मला बाहेर काढू शकत नाही, अशा पापाच्या चिखलामध्ये मी रुतलो आहे. नाही प्रिय,
बोलो बोलो.
आज प्रभू जवळ, आज तुम्ही प्रभू जवळ या, प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. त्याने त्याचा पुत्र आमच्यासाठी दिला, तुमच्यासाठी दिला प्रियांनो, आणि त्याने पापाच्या दास्यातून आम्हाला सोडवलं. आज जगाकडे पाहू नका, आज परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो आहे. प्रियांनो, तुम्ही हात उंच करा आणि तुमचा हात तुम्ही प्रभूच्या हातात द्या. प्रभू तुमच्यावर प्रेम करतो, प्रभू तुमच्यावर प्रेम करतो, कारण प्रभूने आपला एकुलता एक पुत्र तुमच्या पापांसाठी वधस्तंभावर दिला. तुमच्या अडचणी, तुमचे आजार, तुमचे व्याधी त्याला माहिती आहे. देव आहे, तो प्रेमळ देव आहे परमेश्वर. तो आम्हाला अंधाराच्या छायेत, पापाच्या बंधनात, दास्यात तो राहू देणार नाही प्रिय. त्याच्यातून तो आम्हाला सोडवणार आणि तो सोडवू इच्छितो. म्हणून तुम्ही परमेश्वराकडे आपली दृष्टी लावा. आज तुम्ही प्रभूपासून दूर गेला आहात, पुन्हा परत या, पुन्हा परत या. देव तुमच्यावर प्रेम करतो.
देव तुमच्यावर प्रेम करतो. हा देव क्षमाशील आहे. हा प्रेम करणारा देव आहे. हा क्षमा करणारा देव आहे. पापाचं दास्य करू नका प्रियांनो. पापाच्या दास्य सोडून द्या आणि परत प्रभूकडे या.